काय आज पवारसाहेबांच्या पक्षाची फलटण नगर परिषदेसंदर्भात भूमिका मांडण्यासाठी आणि मी जे दोन नवीन पदाधिकारी आम्ही नेमले आहेत, तालुका अध्यक्ष धर्मराज पाटील सरड्याचे आहेत आणि तालुका युवक अध्यक्ष सुशांत चव्हाण असस्तेवाडीचे, यांची ओळख करून देणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची भूमिका काय असेल नगरपालिकेसंदर्भात त्यासाठी मी आपणाला बोलवलं आहे. पहिल्यांदा तुम्ही सगळे आलात म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि आता सुरू करूया आपण. तुम्ही विचाराल, मी त्या अनुषंगाने उत्तर देतो तुम्हाला.
आगामी नगरपालिकेला आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
आम्ही समविचारी पक्षांना घेऊन आघाडी करून लढायचा असा आम्हाला आदेश आहे, पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं. पण बघूया आता कोण कोण, म्हणजे आता शिवसेनेचं आमचं फायनल झालं आहे. शिवसेनाबरोबर आता उद्या परवा आमची महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे, मग शिवसेना असो, स्वाभिमानी शेतकरी, प्रहार यांची माझी इथं आमची बैठक होईल आणि त्याच्यानंतर निर्णय होईल. मग कोणाचे काय उमेदवारी असतील त्याप्रमाणे आपण करूया.
समविचारी म्हणजे आता फलटणमध्ये दोन प्रबळ गट आहेत. एक म्हणजे राजे गट आणि दुसरा म्हणजे खासदार गट.
नाही, भाजपचा आमचा विषयच नाही.
खासदार गट महायुतीमध्ये आहे.
पक्ष म्हणून पवार साहेबांनी सांगितलं भाजप सोडून कुणाशी युती करा, त्यामुळे तो प्रश्न तो आमचा दरवाजा तो मार्गच नाही, त्याचा विषयच नाही.
मग तुमची राजे गटासोबत रामराजे साहेब,
त्यांनी योग्य जरा रिस्पॉन्स दिला, रिस्पेक्ट दिलं चांगलं, जर आमची ताकद आम्हाला माहिती आहे. आम्ही म्हणत नाही की 27 मधले आम्हाला 15 किंवा 17च द्या म्हणून, पण योग्य जर त्यांनी ट्रीटमेंट दिली तर आम्ही त्यांच्याबरोबर तडजोड करायला तयार आहे.
समविचारी तुम्ही म्हणताय, तो फक्त शिवसेनेचं नाव घेता, राष्ट्रीय काँग्रेसचं नाव घेत नाही.
नाही, राष्ट्रीय काँग्रेसच्या काय अडचणी आहेत, त्यांना वरून आदेश आले नाहीत. त्यांच्याशी माझं बोलणं झालं त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी, ते म्हणले आम्हाला वरून आदेश आल्यानंतर आपण बसूया. म्हणलं ठीक आहे. मग आता मी त्यांच्या रिप्लायची वाट बघतोय. एकदा दोनदा विचारले, त्यांनी तसं सांगितलं. मग येईल तेव्हा ते आले तर मग ते असणारच आहेत. काँग्रेसचा विचार मोठा आहे, काँग्रेसला पंजाला मानणारा मतदार मोठा आहे. मग तर बघूया ना त्यांचं काय पुढचं येतंय. तसं आले तरी पाहिजे ते आपल्याकडे, विचारलं तरी पाहिजे त्यांनी.
माझा पाटील साहेबांना एक प्रश्न आहे. त्यांनी आधी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांसोबत पण त्यांनी काम केलं आहे. तर आपण इकडं प्रवेश केला, तालुकाध्यक्ष झाला, तर त्याची पार्श्वभूमी काय?
खऱ्या अर्थाने मी माझी राजकीय कारकीर्द जी आहे, मला एक राजकारणाचा एक वारसा आहे. माझे आजोबा आंदरुडचे शामराव पाटील, जे यशवंतराव चव्हाण साहेबांचे स्नेही होते, तसेच शंकरराव मोहिते पाटलांच्या परिवाराशी त्यांचा संबंध होता. आणि माझे वडील जगन्नाथ पाटील हे स्वर्गीय हनुमंतराव पवार गटाचे कट्टर समर्थक होते. आणि मी 2018 साली भारतीय जनता पार्टीत काम सुरू केलं. संघटनेत प्रामाणिकरित्या काम करत असताना माझा <clears throat> धैर्यशील भैया साहेबांशी संपर्क आला 2022 साली आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढच्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी काम सुरू केलं आणि 24ला धैर्यशील भैयांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार निवडून देण्यात यशस्वी झालो.
2024 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात झाले आणि तुम्ही तेव्हा भाजपमध्ये होता.
नाही नाही, आम्ही त्यांच्याबरोबर प्रवेश केला साहेबांबरोबर. पण खऱ्या अर्थाने मी जे भारतीय जनता पार्टीत प्रामाणिक काम केलं होतं ते आजही लोकांच्या धर्मराज पाटील म्हणजे भारतीय जनता पार्टी अशी एक धारणा होती. पण ती प्रामाणिक काम तुम्ही जेव्हा करत असता समाजकार्यात तर जनता नक्कीच तुमची नोंद घेत असती. तसंच काम आता आम्ही आमच्या पक्षाचं करणार आहोत. आमचा पक्ष हा सर्वसामान्य गोरगरीब कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पुढे जाणार आहे.
राजाभाऊ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सातारा जिल्ह्यातले आहेत आणि आज नाही म्हणलं तर फलटण तालुका एकेकाळी शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता.
हो, बालेकिल्ला होता. हो,
अशा बालेकिल्ल्यामध्ये तुम्ही म्हणता 1 ते 2 जागा फक्त आमच्या आतापर्यंत फायनल झाल्यात, तर तुम्ही इथून पुढची रणनीती कशी असेल? कालावधी कमी आहे.
सांगतो तुम्हाला. आता कसं आहे, आमची ताकद मोठी आहे, मनी पॉवर नाही, मसल पॉवर नाही. आमच्याकडं म्हणजे आवर्जून उमेदवारी कुणी मागायला येईल अशी आज परिस्थिती नाही. मी कबूल करतो, उगाच काहीतरी मी बोलायचो. फक्त ह्या दोघातलं जर उमेदवारीला नकार दिला आणि समजा एखादी XYZ त्याला इच्छाच आहे, 9 वर्ष तो थांबलाय, 16 साली निवडणूक झाल्या, त्याच्यावर आज 25ला होत आहेत, आता तेव्हा तो विचार करेल तर तुतारीकडे तो येईल. मला वस्तुस्थिती माहिती आहे, ग्राउंड रियालिटी माहीत आहे, मी ग्रासरूटला काम करतो, मी कार्यकर्ता आहे, मी काही नेता नाही. मग आपली ताकद माहिती आहे, असं आपली कमजोरी माहीत आहे. तर ते येतील तेव्हाच आम्ही इथनं त्यांना AB form वगैरे अर्ज भरणं, सभासद करून घेणं आणि AB form देणं ही प्रक्रिया इथून होईल. आणि तोपर्यंत जर आला प्रस्ताव व्यवस्थित तर वेल अँड गुड. मला सर्वाधिकार दिलेत शशिकांत शिंदे साहेबांनी फलटण तालुक्याच्या बाबतीत, युती करायची काय करायची, किंवा शिंदेसाहेब निर्णय घेतील. पवार साहेबापर्यंत हा विषय जाणार नाही, शिंदेसाहेब निर्णय घेतील, काय आम्हाला काहीच अडचण नाही.
राजाभाऊ, माझा अजून
दोन्ही नाईक निंबाळकरांना
महाआघाडीतल्या इतर पक्षांनी जर रिस्पॉन्स नाही दिला तर स्वबळावर लढणार का?
मग स्वबळावर लढणार
स्वबळावर
पूर्ण 27 जागा.
पूर्ण 27 27 जागा.
27.
नगराध्यक्ष पदाला मी आज आमच्याकडे उमेदवार नाही, मी बाकीच्याला पण करू शकतो, काहीच अडचण नाही.
राजाभाऊ, माझा अजून एक प्रश्न असा होता, विधानसभेला सन्मान्य संजूराजे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये हे केले, तर त्यांच्याबाबतची पक्षाची भूमिका आपली काय राहणार आहे?
हो हो हो. नाही, आता त्यांच्याविषयी कसं आहे, हा मोठा निर्णय, म्हणजे नेते मोठे आहेत ते, त्याच्यावर साहेब बोलतील. मी तेवढी माझी कॅपॅसिटी नाही की बाबांनी काय करावं किंवा बाबांच्या विषयी मी मत व्यक्त करावं. मी वस्तुस्थिती सांगतो.
आपल्याला पक्षाकडनं आता संपूर्ण ताकदीनं
आता जर मला समजा पवार साहेबांनीच उद्या सांगितलं की संजीव बाबा आपल्याच पक्षात आहेत, तर मी त्यांचा कार्यकर्ताच आहे ना.
आत्ता आपल्याला पक्षाकडनं सूचना आल्या की पूर्णच्या पूर्ण ताकदीनं
टाकते
लढाय
त्यांना म्हणजे ते नाहीत असं गृहीत धरून लढा.
लढा लढा.
लढा लढा.
हां.
दुसरं असं, शिंदे साहेब आज 4 महिने झाले जिल्हा प्रदेशाध्यक्ष झालेले, अद्याप त्यांचा फलटणचा दौरा झालेला नाही.
नाही नाही सांगतो.
आगामी काही दिवसामध्ये दौरा होईल का किंवा तशा काही सूचना आल्यात का?
आता पहिला दौरा होतोय, संघर्ष यात्रा काढतोय जिल्हा परिषद गटातनं सगळ्या आपण. मग साहेब तेव्हा फलटण मार्गे जातील आणि ह्या ज्या निवडी झाल्यात ह्यांच्या कार्यकारण्या तयार होतील आणि ते झाल्यावर आम्ही मेळावा घेतो. पक्षाचा मेळावा घेतला जाईल, रीतसर काम सुरू झाले, काय अडचण नाही. आणि काय रुसवा फुगवी असली तर त्यांची मनधरणी करून आपण आणायचा प्रयत्न करू.
आगामी काही 24 तासामध्ये बऱ्याच घडामोडी फलटण तालुक्यात घडणार आहेत.
होऊ शकतात. हो
श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे स्वगृही म्हणजे अजित पवार गटात जाण्याची दाट शक्यता आहे, तर याविषयी आपण काय सांगाल?
हो. नाही, त्यावेळेस मग आमचा पर्याय संपला. ते भाजपसोबत आहेत, महायुतीत आहेत. अजितदादांचा पक्ष बंद करा होतो, पण अजितदादांचा पक्ष महायुतीत आहे आणि त्यामुळे आम्ही त्याचा काय विचार करणार मग.
आगामी काही निवडणुका आता नगरपालिका आहे, पुन्हा जिल्हा परिषद आहे, 82 ग्रामपंचायत, असं हाकेच्या अंतरावर ज्यांनी देशाचं राजकारण केलं 50-60 वर्ष हाकेच्या अंतरावर तुमचे राहतात पवार साहेब, पण फलटणमध्ये मग दोन्ही नाईक निंबाळकरांना पर्याय राजाभाऊ निकम किंवा पाटील साहेब यांच्या माध्यमातून भविष्यात काही होईल का?
स्थानिक स्वराज्य संस्था. हं, हं, हं. नाही, पर्याय कसा होईल काय सांगता येत नाही. जसे प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो. मीच असन किंवा धर्मराज पाटील असतील असं नाही म्हणत, अजून कोणी एखादा येऊ शकतो. कुणाच्यात काय अजून बरेच फाटे बरेच फुटतात. आपल्याला विचार करायला गेलं तर मग तसं खूप आहे. पण आत्ता मी कॉन्सन्ट्रेट काय करणार, मला साहेबांनी सांगितलंय मी तेवढं पार पडणार. उद्या साहेबच म्हणले थांब जरा ह्यांच्याशी युती करा किंवा ह्यांच्याशी आघाडी करा, काय मिळेल ते घ्या, गप्प बसा, तर मी गप्प बसणार. पण आज जी मागच्या सोमवारी आता मुंबईत मिटिंग झाली, साहेबांनी ज्या मला सूचना दिल्यात त्यानुसार मी त्यांना स्पष्ट झाले, तुतारी चिन्हावर आपण लढू, पडू झडू काय व्हायचं असेल ते होईल. एक कार्यकर्ता एक बांधून संघटना बांधून निघत. मी म्हणतो सगळे उमेदवार पडले पण गट तरी तयार होईल, कार्यकर्ते तयार होतील. मग आम्ही गण व्हायचा आता वेळ थोडा आहे आमच्याकडे, म्हणजे एकदम कमी वेळ आहे, पण लवकरच आम्ही गणवाईज निवडी करतोय, पदाधिकारी निवडी आम्ही गणवाईज करतोय की 3 गावाला एक प्रमुख द्यायचा आणि त्या 2 गणाचा एक जिल्हा परिषदला गट प्रमुख द्यायचा. वेळ थोडा आहे पण आम्ही ते अल्पावधीत तुम्हाला नेमणुका करून देऊ, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, थोडं हायलाईट करा, म्हणजे बातम्या येऊ द्या आम्हाला, हायलाईट करा म्हणजे आम्हाला खाद्य पण ते थोडं काय होतं ह्यात मागं पडणार आम्ही, पण आम्ही तेवढी तयारी केली आहे. आता कार्यकारिणी माझी ह्यांची सगळी माझी तयार आहे, युवकची तयार आहे.
पवार साहेबांना मानणारा वर्ग तालुक्यात आहे आणि त्या वर्गाला आज आमच्या निवडीच्या संदर्भातनं एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे आणि तो नक्कीच आम्ही तुमच्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व पवार साहेबांना प्रेम करणाऱ्या जनतेला आम्ही सांगू इच्छितो की नक्कीच आपण सर्वजण ताकदीने येणाऱ्या काळात राजकारणात सक्रिय राहू.
दुसरं असं राजाभाऊ, की फलटणमध्ये चर्चा असं आहे की राजाभाऊ हाडाचा कार्यकर्ता आहे, पण फक्त इलेक्शन आल्यावरच बाहेर निघतात.
हो.
इतर वेळेस गायब असतात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं असं काय नाही बघा. आत्ता माझ्यावर वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचं मला निरीक्षक नेमले. उद्या मी तिथं पक्ष जबाबदारी देतो, तेवढंच मी पार पडतो. आता राहिलं पाटलांनी ऑफिस उघडले, पण ऑफिसला आता आचारसंहिता असल्यामुळे आम्ही उद्घाटन वगैरे घेणार नाही. पण उपळेकर मंदिरसमोर ऑफिस उघडले, रितसर कामकाज सुरू झालं. माझी अडचण काय होती, आता मला मगाशी सातारवरून फोन आला की कदाचित सोमवारी <coughs> कोल्हापूर शहरचं मला निरीक्षकपद दिलं जाईल, मग मी तिथं जाणार.
ती देतील, अख्ख्या महाराष्ट्राचं देतील, फलटणचं काय?
मग इथं मी राहत नाही. मग तुम्ही जो म्हणताय त्याचं कारण हे आहे की राजाभाऊ इलेक्शन दिसतं, आता मग दुसरा पर्यायच नाही. करायचं सगळीकडे करायला लागतं. ॲट प्रेझेंट आपण दिसलो पाहिजे. आपलं जर स्वतःचं क्रेडिट तयार करायचं तर पळावं लागतं.
राजाभाऊ, अजून एक माझा प्रश्न असा होता की गत लोकसभा निवडणुकीपासून सह्याद्री कदम हे पवार साहेबांच्या जवळ दिसत होते. त्यांनी प्रवेश केलाय का नाही मला माहीत नाही. तर सह्याद्री कदमांशी आपली काही चर्चा झाली किंवा साहेबांची काही चर्चा झालेली आपल्याला साहेबांनी सांगितलंय का आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं?
नाही नाही, आता तो प्रश्न असा आहे की साहेब स्वतः त्यांच्या घरी गेले होते, बरोबर आहे. माझ्यासमोर त्यांना जयंत साहेबांनी 2-3दा फोन लावले, शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्या फोनवरून त्यांना फोन लावले की तुम्ही या, नेतृत्व करा. मी पण सांगितलं, माझं व्यक्तिगत आता सांगतो भाऊ, मला 3 अपत्य आहेत, निवडणूक मला लढवता येत नाही, तरी मी मला संघटनेचं काम करायला आवडतं म्हणून मी काम करतो. नाही तर ही लष्कराच्या भाकऱ्या भाजायचा उद्योग आहे, साध्य काहीच नाही, पुढं लढायचं नाही, आपल्याला संधी नाही, ही माहीत असताना सुद्धा मी काम करतो. ह्यामुळं साहेब मला ॲप्रिशिएट करत, दुसरं काय नाही. तर सह्याद्री भाईंना मी सोडावं, मी सामान्य काय, मी साहेबांचा मी कार्यकर्ता, साहेबांनी मला घडवलं. पण सह्याद्री भाईंना माझ्यासमोर जयंत साहेबांचे 2 आणि शशिकांत शिंदे साहेबांचे 3 फोन झाले. बघतो, कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय करतो, एवढंच सांगतात ते, पुढं काय सांगितलं नाही. त्यामुळे मग मी कसं बोलणार त्यांना? ह्या गोष्टी ज्या घडल्यात त्या माझ्याच फोनवरनं घडल्या, दुसरीकडनं नाही. मी स्वतः त्यांच्या घरी 2-3 वेळा जाऊन आलो की त्यांना एवढं म्हणलं की वय हा तुमच्याकडे ॲडव्हान्टेज आहे, सगळ्यात लहान नेतृत्व आहे तालुक्यात वयानं, तुम्ही करा, इथं नेतृत्व करा, म्हणलं आमची काय अडचण नाही, तालुका अध्यक्षपद घ्या. इथपर्यंत मी त्यांच्याशी बोललो, पण ते काय रिॲक्ट झाले ना. मी सांगू बसू नंतर चर्चा करू इथपर्यंत झाले.
दोन अंकी तरी आकडा गाठणार का उमेदवारांचा? एवढी मोठी ताकद आहे पवार
उमेदवार सगळे करणार, तर त्या चॅलेंज लावून मी
उमेदवार 100% मिळणार आम्हाला.
साहेबांची सांगताय तुम्ही, पण कमीत कमी
तुमची इथं
हो
10 तरी सीट लढवणार का?
प्रेस घेऊन मी 27 लढवणार.
हो हो, फुल आत्मविश्वास आहे आम्हाला.
मी तुटक्या फळ्या घेऊन लढ, ते नाही, तो नाही विषय.
नाही
आम्ही निवडणूक ताकदीने लढवणार आहोत.
बरोबर.
नाही नाही, तुम्ही 27 उमेदवार उभे उभे करणार आहे, त्यांना अजेंडा म्हणजे उमेदवारांना सुद्धा आणि शहरासाठी अजेंडा काय आहे तुमचा?
शहराची परिस्थिती तुम्ही सगळे बघताय, मी काय सांगायची गरज नाही. मी फक्त नगरसेवक पदाचे आम्ही उमेदवार निवडणार आहे. नगरसेवक कशासाठी लागतो की त्याला निम्म्या रात्री हाक मारली तर तो अवेलेबल असावा, त्यानं फोन रिसीव्ह करावा, त्या लेवलचीच कार्यकर्त्यांना आम्ही तिकीट देतो. पण तो 8-8 दिवस फोनच उचलत नसला तर मग अवघड आहे. PA नसलेले उमेदवार मी निवडीन,
मुळात
ज्यांचा मोबाईल त्यांच्या स्वतःकडे असेल असं. कारण ते काय होतं, नगरसेवक म्हणजे दुर्लभ गोष्ट आहे फलटणमध्ये बाहेर.
नगर
मूलभूत जे शहराचे जे काय प्रॉब्लेम आहेत, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छ पाण्याचा, नंतर आरोग्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, हे मूलभूत गरजा सर्वसामान्य लोकांच्या आहेत आणि त्या जे नक्कीच ते प्रश्न सोडवायचं आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून काम करू.
तुम्ही तालुका अध्यक्ष शहर वगळून आहे का शहरासहित आहे?
शहरासहित आहे.
नाही, शहराला अध्यक्ष
एकूण जागा किती आहेत?
27.
त्यापैकी SC, ST, OBC किती आहेत?
त्यांना नाही एवढा त्यांचा अभ्यास नाही.
हा, ते आता सुरुवात झाली जस्ट. माझ्या तालुक्याच्या ग्रामीण भागात चांगलं काम आहे.
किती दिवस झाले निवड झालेली?
3 दिवस झाले निवड झाली माझी.
मी 2004 पासून मी काम करतोय महाराज साहेबांच्या नेतृत्वात.
आमच्याकडे कालावधी कमी आता ह्या सगळ्या गोष्टीचा. हा.
महाराज साहेबांनी मला भरपूर पदं दिली, म्हणजे शहर उपाध्यक्षपासून मी आज इथपर्यंत आहे, ती त्यांनी पदं दिली. 2023ला मी अपार्ट झालो की ठीक आहे, मला साहेबांना सोडायचं नाही आणि मी त्यावेळेला प्रेस केली आणि तुम्ही सगळ्यांनी केलं होतं की मी साहेबासोबत राहायचा निर्णय घेतला.
राजे गटाच्या निमंत्रणाची किती दिवस वाट बघणार तुम्ही?
नाही रे, जोपर्यंत ही फॉर्म भरायचे, हां, जो इलेक्शनचा प्रोग्राम आहे ना त्याप्रमाणे आम्ही ॲक्टिव्ह आहे, त्याप्रमाणे फॉर्म भरले जातील.
नाही, दिवस राहिले थोडे, 5 दिवस.
विड्रॉच्या दिवशी बघू, नाही झालं तर.
सदस्य नोंदणी जी झाली मध्यंतरी, त्यामध्ये फलटण तालुक्यात किती सदस्य नोंदणी झाली?
फलटण तालुक्यात माझ्या मते त्यावेळेला बूथ कनेक्टचं म्हणताय ना तुम्ही, बूथ कनेक्ट आम्ही तरी 70,000च्या पुढे आहे.
शहरात
नाही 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 नाही, तालुक्यात, शहरात एवढं कसं 70,000
तालुक्यात
नाही ना, त्यातलं शहरात.
होतं नाही, त्यातले शहरातले असतील की एक 12 ते 15 हजार, कारण तेव्हा ती मग कागदपत्र आमच्याकडे अवेलेबल नाही, तेव्हा बुरुगले सर सगळं बघत होते, नीट समजून घ्या क्रोनॉलॉजी. तेव्हा फॉर्म त्यांच्याकडे येत होते, ती पुस्तकं आणत होते, आम्ही भरून देत होतो, मिलिंद नेवसे आणि बुरुगले सर. त्यामुळे ती किती झाले तो आकडा आत्ता मी सांगू शकत नाही, पण सातारावरून घेऊ शकतो डिटेल, तिथं असतील जमा. पण त्यातला तर कोणी राहिलंच नाही ना, चर्चा त्याची काय करायची, राहिली पाहिजेत ना यशवंतभाऊ, माणसं राहिली पाहिजे, माणसं राहिली नाहीत.
तेच म्हणतोय ना, मग तुमच्याकडे कागदपत्र नाहीत, तुमच्याकडे पदाधिकारी नाहीत.
हां, माणसं राहिली, त्यामुळे जो झाला तो इतिहास झाला. आता ऐका, आम्ही काय म्हणतोय, आम्ही नवीन डाव मांडलाय, सामान्य घराण्यातली मुलं घेऊन आम्ही राजकारण करू.
छोटीशी सुरुवात आहे आमची, पण नक्की आम्ही लढणार.
इथं विषयच नाही ना, आम्ही असं म्हणणारच नाही की जे पहिले झाले 80,000 70,000 ते आमचे, ते कसे राहतील? त्याला संस्था लागते, मोठं नेटवर्क लागतं. आपल्याकडं काय आहे? काहीच नाही. आपणच वाजवायचं आणि आपणच नाचायची ही आमची परिस्थिती आहे. उगाच मी स्वतःला मोठा समजत नाही, कार्यकर्ता म्हणून मी चांगलाच आहे. मला चिमणराव कदमाने घडवले, मी मान्य करतो त्या माणसाला, त्यांनी घडवलं, त्यांनी चेहरा आकार दिला, जनतेपुढं प्रेझेंट केलं, म्हणून आपण मग महाराजांनी मला उचललं. ही वस्तुस्थिती आहे. उगाच काहीतरी बोलायचं त्यांना, आपण ज्यांनी घडवलं त्याला विसरून कसं चालेल?
ठीक आहे.